तर हे पाहू शकतात मैत्रिणींनो, इथे आपण कटिंग जे केलेलं आहे वन पीस तो आपण हे जे आहे ते घेरचा कपडा आहे पूर्ण आणि नंतर इथे आपण वरचा ब्लाऊज जो आहे तो घेतलेला आहे अगोदर आपल्याला, आणि ही जी आहे ती बाही कटाई आहे. अगोदर आपल्याला वरचा ब्लाऊज जो आहे तो तयार करायचा आहे. तर इथे मी याच्यावर बॅक साईडला फ्रंट आणि बॅक हे दोन्ही नावे टाकून घेतलेले आहेत, पाहू शकत असताना अशा प्रकारे. तर आपण अगोदर ही साईड पूर्ण करू आणि नंतर ही साईड, तर बॅक साईडचा साईडला ठेवून देऊ, अगोदर पुढची साईड जी आहे ती तयार करून घेऊ. तर याचा कटिंगचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, ते तुम्ही जाऊन पाहू शकतात कसा कट करायचा आहे ते. तर हे पाहू शकतात अशा प्रकारे तुम्हाला गळा जो आहे तो अगोदर जोडून घ्यायचा आहे. अशा प्रकारे याला तुम्ही एक कॅनोसही वापरू शकता, जे काही तुम्हाला अवेलेबल असेल ते तुम्ही वापरू शकता. तर इथे मी सध्या अस्तरच घेतलेला आहे, पाहू शकत असताना कॅनोस जो वापरला तो खूप छान आहे, त्या त्यासाठी इथे हे पाहू शकता उलट बाजूकडून ठेवून घ्यायचं आहे आणि टीच करून नंतर पलटून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तर आपण हे काय करणार आहे, पलटून घेणार आहेत. इथे छोटे छोटे आपल्याला कट मारून घ्यायचे आहेत. याला तुम्ही कॅनसही वापरू शकतात गळ्यासाठी, हे पाहू शकता. कॅनसचाही तुम्हाला व्हिडिओ जो आहे तो वन पीसचा मी अपलोड करणार आहे, कॅनस वापरून गळ्या कसा टीच करायचा ते. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ जर आवडला तर तुम्हाला तेही तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. जे काही तुमचे प्रश्न असतील तेही तुम्हाला कमेंटमध्ये विचारायचे आहेत. तर आपण हे पलटून घेतलेलं आहे, हे पाहू शकता अशा प्रकारे पलटून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे आपल्याला पाऊण इंच अंतर सोडून टीप मारून घ्यायची आहे. झालेली आहे आपली टीप मारून. तर हे पाहू शकतात अशा प्रकारे तुम्हाला पाऊण इंच अंतर जो आहे तो सोडून तुम्हाला टीप मारायची आहे, जेणेकरून तुमची गळ्याची फिनिशिंग जी आहे ती खूप छान दिसते अशा प्रकारे जर तुम्ही केले तर. आता आपल्याला हा पूर्ण कपडा जो आहे तो जॉईंट करून घ्यायचा आहे. अस्तर आणि वरचा जो कपडा आहे तो आपल्याला पूर्ण जॉईंट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी पूर्ण हा कपडा जॉईंट करून घेते.
ती कट करून टाकायचे आहेत. आता इथे पाहू शकता तुम्हाला जर हे जे शोल्डर आहे ते आतल्या म बाजूला जर पाठवायचं असेल, वर दिसू द्यायचं नसेल तर तिथे तुम्हाला काय करायचं आहे तेही तुम्हाला पद्धत शिकवणार आहे. पण आता आपल्याला काय करायचं आहे, आहे असं शोल्डर जोडून घ्यायचं आहे. तुम्हाला बंद शोल्डर जर करायचं असेल तर कसं प्रकारे करायचं असतं तेही सांगते तुम्हाला. हे जे आहे ते अशा प्रकारे तुम्हाला ठेवून घ्यावं लागते. हे पाहू शकता अशा प्रकारे पूर्ण शोल्डर जे आहे ते तुम्हाला गळा टीच करून नंतर हे दोन्ही पार्ट तुम्हाला अशा प्रकारे ठेवून घ्यावं लागते. शोल्डर बाकी ठेवावं लागतं जोडायचं आणि अशा प्रकारे तुम्हाला पलटून घ्यावं लागते. तर तीही पद्धत तुम्हाला शिकवणार आहे, पण फक्त तुम्ही व्हिडिओला जे आहे ती पूर्ण पाहायची आहे, जेणेकरून जे काही माहिती सांगणार आहे तुम्हाला ते व्यवस्थित समजण्यासाठी. तर हा पार्ट आपण शिवून घेतलेला आहे, तयार करून घेतलेला आहे. तर हे साईडला ठेवून द्यायचं आहे आणि आपल्याला ही जो बॅक साईडचा आहे तोही आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर हे झालेले आहेत. आता आपण शोल्डर जोडून घ्यायचे आहेत अगोदर. तर शोल्डरला डबल टिप मारून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे झालेलं आहे. आता आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे. तर एक बाही जी आहे ती तुम्हाला जॉईंट करून दाखवते. तर हे पाहू शकतात आपल्याला हे जे भाग आहे ते बॅक साईडचा पाहायचा आहे आणि इकडच्या साईडला तुम्हाला फ्रंटचा जी मार्किंग केलेलं आहे आपण अशा प्रकारे ते तुम्हाला व्यवस्थित तुम्हाला मार्किंग करून घ्यायचं आहे आणि बॅक साईडचा जो भाग आहे तो व्यवस्थित तुम्हाला मध्य करायचा आहे बाहीचा आणि तिथून तुम्हाला व्यवस्थित मोजून शोल्डरपासून घ्यायची आहे. हे पाहू शकतात अशा प्रकारे अशा प्रकारे जॉईंट करून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे झालेले आहे. आता आपण याला डबल टिप मारून घ्यायची आहे. झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, पुढच्या साईडने ही जी बाही आहे ती आपल्याला पुढच्या साईडने अशा प्रकारे डबल फोल्ड करायचे आहे आणि याला गोट मारून घ्यायचं आहे. हे पाहू शकता अशा प्रकारे डबल आपण याला टिप मारून घेणार आहेत कडनं. तर अशा प्रकारे झालेली आहे आपली एक साईडची बाही. आता आपल्याला ह्या साईडची मी तशीच बाही जी आहे ती इकडच्या साईडने बसून घेणार आहे. तर अशा प्रकारे झालेलं आहे आपलं बाही जोडून. आता आपल्याला ही जी आहे ती फिटिंग करून घ्यायचं आहे ब्लाऊजचं वरचं. अशा प्रकारे जितका आपण साडेचार इंच पॉईंट घेतलेला होता फिटिंगचा तो तो घ्यायचा आहे. हे पाहू शकतात अशा प्रकारे तुम्हाला मार्किंग करून घ्यायचं आहे आणि सरळ टीप मारून घ्यायची आहे. आपल्याला या साईडची बी घ्यायची आहे टीप. तर इथे टीप मारून घेते मी. तर आपल्याला इथे पाहू शकता झालेली आहे टीप. आपल्याला इथे फिटिंग करून घ्यायची आहे. तर आपली फिटिंग जी होती कंबर जी आहे ती किती आहे, तीस आहे. तर तीसचं पंधरा हाफ येत असतं, तर इथे आपल्याला पंधरा सेंटी आलेलं पाहिजे. तर इथे मार्किंग करून घ्यायचं आहे आणि या साईडनेही इथून इथे पॉईंट जो आहे तो आपला टेप धरायचा आहे आणि पर परफेक्ट जे पंधरावर आलेला आहे तिथेच आपल्याला मार्किंग करून फिटिंग करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला फिटिंग करून घ्यायची आहे. एकदम कडेला.
हे पाहू शकता एक्स्ट्राचा कपडा जो आहे तो कट करून टाकायचा आहे. एक्स्ट्रा जर तुम्ही शिलाईसाठी घेतला तर तुमचा फायद्याचा आहे, जेणेकरून तुम्हाला कमी पडू नये त्यासाठी एक्स्ट्राच घ्यायचा आहे. तसंच मी या साईडने ही टीप मारून घेणार आहे. तर हे झालेलं आहे वरचं आपलं. आता ही अशा प्रकारे सव्वाशे बाजू करून दाखवते. हे पाहू शकतात अशा प्रकारे झालेला आहे. तुम्हाला जर इथे गळ्याचं कमी जास्त जरी करायचं असलं तर इथे शोल्डरच्या साईडने करायचं असतं आणि फिटिंग नंतरही करून घेतले तरी आणखीन तुम्हाला फिटिंग करायचं असलं तर करून घेऊ शकता. तर आपण आता खालचा जो घेर आहे तो तयार करायचा आहे. हे साईडला ठेवून देऊ. हे घेरसाठी घेतलेला आहे आपण. तर आपण ही कट केलेली जी बाजू आहे ती घ्यायची आहे आणि काटाची बाजू जी आहे ती खालच्या साईडने सोडून द्यायची आहे. तर सरळ आपल्याला आहे तसाच पूर्ण जी घेर आहे ती चुना पाडून घ्यायची आहे. हे पाहू शकतात चुना जे आहेत ते तुम्हाला अर्धा अर्धा इंचावर टिप मारून घ्यायचे आहेत, पूर्ण चुना मारून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्याला कंबर जे आहे आपली तयार कमरेला तुमचं पूर्ण ती जॉईंट झालं पाहिजे, त्याच्या अंदाजे तुम्हाला टिप चुना पाडून घ्यायचे आहेत. तर अशाच मी पूर्ण टिप मारून घेते. तर हे पाहू शकतात मैत्रिणींनो, अशा प्रकारे मी चुना मारून घेतलेला आहे. तर तीन मीटर कपडा आपण खालचा जो आहे घेरसाठी घेतलेला आहे, जेणेकरून चार मीटरमध्ये खूप साऱ्या चुना ज्या आहेत ती होत आहेत. मोठ्या जे जाड महिला असतील त्यांच्यासाठी तुम्हाला चार मीटर कपडा जो आहे तो लागणार आहे. तर इथे पाहू शकतात अशा प्रकारे मी तीन मीटरमध्ये चुना मारून घेतलेला आहे. आणि नंतर तुम्हाला हा जो वरचा ब्लाऊज झालेला आहे आपला तयार तो ठेवून पाहायचा आहे. तर इथे पाहू शकतात परफेक्ट तुमचा कमराला जितकं ॲड होतं आहे तितकंच तुम्हाला चुना जे आहे ती मारून घ्यायची आहे. नंतर तुमचा तीन मट तीन मीटरमध्ये तुमचा बत्तीस छाती आणि चौतीस छाती ज्या महिला आहेत किंवा मुली आहेत त्यांच्यासाठी तुम्ही अशा प्रकारे यूज करू शकता. तीन मीटर घेरसाठी आणि एक मीटर वरचे, म्हणजे टोटल आपला चार मीटरमध्ये वन पीस तयार होत असतो. तर हा एक मीटर माझा कपडा एक्स्ट्रा राहिलेला आहे ते मी कट करून घेणार आहे. तर हे घेर तयार झालेला आहे आपला. तर आपला एक साईडने जे ओपन बाजू राहिलेली आहे ती बाजू आपल्याला अशा प्रकारे जॉईंट करून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला त्या वरच्या ब्लाऊजला जोडून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे पूर्ण जोडून घेते. तर जोडून घेतलेला आहे. नंतर आपल्याला आणखीन एक टीप मारून घ्यायची आहे. आणि खालच्या साईडला तुम्हाला एकदम कडेला बॉटमच्या साईडला तुम्हाला एक इंच अंतर सोडून द्यायचं आहे गोट मारण्यासाठी आपल्याला. तर मी ही डबल टिप मारून घेते अगोदर. तर झालेली आहे. इथे एक इंच अंतर सोडलेलं आहे खालच्या साईडला, खालचा जो घेर आहे आपला तिथे. तर अशा प्रकारे तुम्हाला डबल फोल्ड करून तुम्ही इथे पिकोही करून घेऊ शकतात किंवा तुम्हाला अशा प्रकारे जर गोट घ्यायचा असला तर गोटही घेऊ शकतात किंवा तुम्हाला लेस लावायची असली तर लेसही लावून घेऊ शकतात. जे काही तुम्हाला पाहिजे ती लावून घेऊ शकतात. अशा प्रकारे मी गोट घेत आहे. पूर्ण खालच्या राऊंडला पूर्ण गोट तयार करून घेणार आहे. तर असाच पूर्ण तयार करून घेते. तर हे पाहू शकतात झालेला आहे आपला खालच्या साईडने पूर्ण बॉटम तयार झालेला आहे. हे पाहू शकता अशा प्रकारे तयार करून घेतलेला आहे पूर्ण. आता आपल्याला हा वरचा ब्लाऊज जो आहे त्याला आपल्याला जोडून घ्यायचा आहे. तर हे जे आहे ती सव्वाशे बाजू ठेवायची आहे आणि खालचा घेर जो आहे तो उलट बाजूकडून जोडायचा आहे. नंतर तुम्हाला हा जो फिटिंग केलेला आहे, जो आपण जोड दिलेला आहे हे पाहू शकता, ही जे आपण घेरचा जोड दिलेला आहे तो जो जोड आहे ते आपल्याला फिटिंगच्या साईडने जोडून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे पूर्ण जोडून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी जोडून घेते. तर आता आपल्याला याला डबल टिप मारून घ्यायची आहे. तर झालेलं आहे. आता आपण याला तर हे पाहू शकतात मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपला वन पीस तयार झालेला आहे. तर वेअर करून दाखवून मी कशा प्रकारे झालेला आहे. तर तर मैत्रिणींनो अशा प्रकारेच आपला वन पीस तयार झालेला आहे. आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि हा जो आहे तो मी कपड्यापासून बनवलेला आहे. तुम्ही तुमच्याकडे साडी जरी असली जुनी तरी पण त्या साडीपासून बनवू शकतात. तर असेच नवनवीन वन पीस किंवा जे काही तुमचे ड्रेसचे प्रकार आहेत ते आपल्या चॅनलवर असेच येणार आहेत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आवडला असला तेही मला कमेंटमध्ये सांगू शकतात. आणखीन तुम्हाला काही शिकण्याची इच्छा असेल तर तेही तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकतात. चला मैत्रिणींनो, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.